तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल वाढलं आहे का आणि गोळ्या घेऊन सुद्धा ते कमी होत नाहीये का? तर टेन्शन घेऊ नका, घरातल्या गोष्टी वापरून तुम्ही हे बॅड कोलेस्ट्रॉल कमी करू शकता. आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे तुमच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. जास्त प्रमाणात जंक फूडचं सेवन केल्यामुळे तुमच्या शरीरातील हार्मोन्स असंतुलित होतात. शरीरातील हार्मोन्स असंतुलित झाल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये लठ्ठपणा, कोलेस्ट्रॉल आणि वजन वाढणं यासारख्या समस्या उद्भवतात. जेव्हा शरीरात बॅड कोलेस्ट्रॉलची लेवल वाढते तेव्हा आरोग्याच्या समस्याही सुरू होतात. शरीरात कोलेस्ट्रॉल हे नैसर्गिकरित्या बनण्याचं काम लिव्हर सुद्धा करतं आणि हे निर्माण होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपलं जेवणच असतं. जर तुम्ही कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करत नसाल तर मात्र अजून जास्त कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. जरी ते नियंत्रित करणं सोपं असलं तरी निरोगी आहाराद्वारे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करता येते. यासाठी आहारासोबतच तुम्ही पूर्णपणे नैसर्गिक गोष्टींपासून बनवलेले निरोगी पेय देखील पिऊ शकता. तर कोलेस्ट्रॉल हा एक प्रकारचा चरबीचाच पदार्थ आहे जो मेणासारखा चिकट असतो. तथापि शरीरामध्ये दोन प्रकारचे कोलेस्ट्रॉल असतात. चांगलं कोलेस्ट्रॉल जे शरीरात नवीन पेशी, हार्मोन्स तयार करण्याचं काम करतात, तर वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल हृदयरोग, स्ट्रोक, कार्डियाक अरेस्ट सारख्या आजारांचा धोका वाढवतात. या व्हिडिओमधून जाणून घ्या की तुम्ही उच्च कोलेस्ट्रॉल नैसर्गिकरित्या कसं बरं करू शकता किंवा नियंत्रित करू शकता. तर यासाठी आपल्याला काय करायचंय, अळशीच्या बियांसह कोमट लिंबू पाणी. तर लिंबामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असतं, जे रक्ताभिसरणाचं कार्य सुधारतं आणि जळजळ कमी करतं. जवसाच्या बियांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि विरघळणारे फायबर असतं, तर यात अधिक प्रमाणामध्ये आपण याचा उपयोग करू शकतो, जे एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फायदेशीर मानलं जातं. त्यानंतर पुदिना आणि आल्याचा चहा. ग्रीन टी मध्ये आपण याचा वापर करू शकतो, जे अँटीऑक्सिडंट असतात, जे एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी करायला आणि त्याचं ऑक्सिडेशन रोखायला मदत करतं. आले रक्ताभिसरण सुधारतं, जळजळ कमी करतं, तर पुदिना ताजेतवानं आपल्याला त्यामुळे वाटू शकतं आणि पचन देखील अगदी सोप्या पद्धतीनं होतं. यानंतर आवळ्याचा रस. आवळा हा व्हिटॅमिन सी चा नैसर्गिक स्रोत आहे, जो शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतो, तसंच जळजळ कमी करतो. हे शरीरातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी वाढवतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि कोलेस्ट्रॉलची पातळी यामुळे कमी होते. यानंतर मेथीचं पाणी. मेथीच्या बियांमध्ये विरघळणारे फायबर असतात, जे कोलेस्ट्रॉल आतड्यांमध्ये चिकटण्यापासून रोखतं. यामध्ये अनेक असे घटक आहेत जे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवायला प्रतिबंध करतात, त्यामुळे मेथीचं पाणी तुम्ही घेऊ शकता. बीट आणि गाजराचा रस. तर बीटामध्ये देखील नायट्रेट असतं, जे रक्ताशी प्रतिक्रिया देऊन नायट्रिक ऑक्साईडमध्ये बदलतं. म्हणूनच बीट आणि गाजराचा रस प्यायल्यानं उच्च कोलेस्ट्रॉल हे त्वरित आपल्याला कमी करता येऊ शकतं.
यामुळे रक्तवाहिन्यांमधील गुठळ्या बऱ्या होतात आणि रक्ताभिसरण सुधारतं. तसंच उच्च रक्तदाबाची जी आपल्याला समस्या आहे ती देखील आपण कंट्रोल करू शकतो. गाजरामध्ये बीटा कॅरोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणात असतं, जे कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतं. यानंतर धण्याचं पाणी. कोथिंबिरीच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि आवश्यक तेल भरपूर असतं, जे लिपिड चयापचनात मदत करतं, जे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईडची पातळी कमी करायला महत्त्वाची भूमिका बजावतं. पुदिन्यासह काकडीचा रस. काकडी हायड्रेटिंग असते, यामध्ये देखील कॅलरीज खूप कमी असतात, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहायला मदत होते. पुदिना पचनक्रियेत मदत करतं, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढायला मदत करतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, हळदीच्या दुधाला गोल्डन मिल्क असं म्हटलं जातं, ज्यामुळे शरीराला अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म मिळतात. तसंच त्यात असलेल्या पोटॅशियमचं प्रमाण रक्तदाब नियंत्रित ठेवायला आणि कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतं. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या मते हळदीमध्ये असलेले काही घटक जे आहेत ते आपल्या रक्तवाहिन्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि यामुळे देखील जे bad cholesterol आहे ते आपण कमी करू शकतो. तर मी तुम्हाला अनेक उपाय सांगितलेत, त्यातले जे उपाय तुम्ही करू शकता, जे पदार्थ आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत ते पदार्थ तुम्ही नक्की वापरा आणि बॅड कोलेस्ट्रॉल कसं कंट्रोल करता येईल याकडे तुम्ही लक्ष द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.